नमस्कार, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
वतन में चुनाव हुए, चुनाव में नतीजे आपके सामने हैं. आमची विदर्भ राज्य निर्मितीची मागणी गेल्या बारा वर्षापासून सातत्याने वेगवेगळ्या आंदोलनाच्या मार्फतीने सुरू आहे. मागच्या दोन सरकारने कबूल करून केलं नाही म्हणून पहिल्यांदा त्यांना विधानसभेत मोठा झटका बसला. त्यांचे चौवेचाळीसशे पंधरा आमदार कमी होऊन एकोणतीस झाले. या लोकसभेत त्यांचे आणि त्यांच्या मित्रपक्षाचे नऊ वरून तीन वर आले. पूर्व विदर्भात जी शिवसेना विदर्भाच्या मागणीला विरोध करत होती त्यांच्या पक्षाच्या कोंबडीने अंड टाकलं नाही, झिरोवर आले. आणि एकच आरोपी निर्दोष सुटलाय, ते म्हणजे गडकरी साहेब. म्हणजे भाजपचं सुद्धा पूर्णपणे पानिपत झालाय. आम्ही म्हणत होतो त्यांना की तुमचा जर विदर्भ केला नाही तर या निवडणुकीत सुपडा साफ होईल विदर्भात. त्याप्रमाणे मतदारांनी तो कौल दिला. भलाही आमचं कॅडर नव्हतं, आमच्या पक्षाचं कॅडर नव्हतं, त्याचा फायदा जो अल्टरनेटिव्ह वाटला लोकांना, लोकांनी तो निवडला. निवडीचं स्वातंत्र्य मतदारांचं आहे. आणि या निमित्ताने तीन गोष्टी महत्वाच्या झाल्या आहेत. एक, केंद्रात फाजील बहुमताचं असणारं सरकार अल्पमतात आलं आहे, म्हणजे हवेतून उडणारं सरकार जमिनीवर आलं आहे. आणि जे दोन मित्र पक्ष घेऊन ते करतायत त्यांचा स्थायी भाव तुम्हाला माहित आहे. नितीश कुमारांनी सात वेळेला पलट्या मारून सीएमसी टिकवली आहे आणि चंद्राबाबूचं पण तसंच आहे. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीत नंबर एक असं झालं की अस्थिर सरकार आलं. नंबर दोन, विदर्भातून उबाठा असेल, शिंदे सेना असेल, ती पूर्व विदर्भातून हद्दपार झाली. एक एक माणसं त्यांचे चुकून वाचले आहे आणि बीजेपी पूर्णपणे विदर्भात जमिनीवर आली आहे. ती आणि त्यांच्या मित्रपक्षाचे मागच्या वेळेला नऊ खासदार होते, आता केवळ ते तीन खासदार आला आहे. म्हणजे टू थर्ड माणसं त्यांची कमी झाली आहे. हा एक भाग. दुसरा महत्वाचा असा की विदर्भ राज्य निर्मितीत जे म्हणून गाजर दाखवलं जायचं की मुंबई ही आर्थिक राजधानी आहे, ती गेली तर कसं, ती आम्हाला पहिले कॅप्चर करू द्या, ते स्वप्न आता भाजपचं भंगलं आहे. कारण तिथे त्यांनी त्यांची आणि त्यांच्या मित्राची सहा पैकी दोन माणसं निवडून आले आणि एकाचा तर निसटता पराभव झालाय. मशीनमध्ये तो एका मताने पुढे मागे होता, पण बॅलट, पोस्टल बॅलटनी त्याला वाचवलंय असं चित्र आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये विदर्भाचं राज्य केल्याशिवाय विदर्भ या भाजपाला हे सरकार येणार त्यांना कॉम्पेल करायसाठी म्हणून आम्ही ही आंदोलनाची मालिका चालू ठेवायचं ठरवलंय. आणि नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी आतापर्यंत आम्ही आंदोलन करत आलो. यावेळेला आम्ही नवं सरकार येणार आहे, विदर्भाचा झेंडा आम्ही नऊ ऑगस्टला विधानसभेवर फडकवणार आहोत. आणि या निमित्ताने एक लॉंग मार्च करणार आहोत यशवंत स्टेडियम मधून. यशवंत स्टेडियम पासून आम्ही सरळ विधान भवनापर्यंत जाऊ आणि विदर्भाचा झेंडा विधान विधानसभेवर लावू आणि ऐलान करू की अब की बार विदर्भ की सरकार. आणि त्यासाठी हे नऊ ऑगस्ट लॉंग मार्च आंदोलन आहे. आणि या आंदोलनात सगळ्या जिल्ह्यातले सगळे आमचे सहकारी, वेगवेगळ्या विदर्भासाठी लढणाऱ्या मित्र संघटना, मित्र पक्ष, त्यांना सगळ्यांना आम्ही अपील करू आणि ते सुद्धा या आंदोलनात सहभागी होतील. आमच्याबरोबर नाग विदर्भ आंदोलन समिती आहे, विदर्भ माझा हा पक्ष आहे, विदर्भ राज्य आघाडी हा पक्ष आहे, जनसुराज्य पार्टी आहे, शेतकरी संघटना आहे, स्वतंत्र भारत आहे आणि जय विदर्भ पार्टी आणि रिपब्लिकन पक्षाचे काही गट, हे सगळे आमच्याबरोबर या आंदोलनात आहे. ज्यांना ज्यांना असं वाटते की विदर्भाचं स्वतंत्र राज्य देण्यासाठी काँग्रेसने फसवलं, भाजपाने विश्वासघात केला, म्हणून या दोघांनाही धडा शिकवून हे शुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे कटेंगे मगर हटेंगे नहीं, लाठी खाए लाठी गोली खाएंगे विदर्भ राज लाएंगे, या तऱ्हेचं हे आंदोलन नऊ ऑगस्टला पुन्हा आम्ही लॉंग मार्च सुरू करू.
आरे जी का इसमें क्या रोल रहेगा? क्या उनकी संगठन या वे भी आपको समर्थन देंगे?
उनकी संगठन बोले तो उनकी पार्टी है विदर्भ राज्य आघाड़ी, उनके कार्यकारी अध्यक्ष साहब के ही बेटे, वो अक्सर उनकी टीम हमारे ही साथ में है. और ये अभी विदर्भ निर्माण महामंच जो हुआ था ये चुनाव लड़ने के लिए पार्लियामेंट के, उसमें भी उनकी पार्टी हमारे साथ थी. उनका एक कैंडिडेट था वर्धा से.
चार पाच महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका सुद्धा आहेत. त्या विधानसभेच्या निवडणुका लढवण्याची तयारी आहे.
निवडणुका तर येतातच, निवडणुका लढणारच आहे, कारण तो एक आंदोलनाचाच भाग आहे. जसं लोकसभेत आम्ही लढलो की आम्ही स्ट्रॉंग पर्याय नाही म्हणून लोकांनी आमच्याऐवजी इंडिया आघाडीला निवडलं. पण हे ही निवडणूक लोकशाहीतली कंटिन्युअस प्रोसेस आहे आणि आंदोलन तीव्र करायसाठी आंदोलनाचा भाग म्हणून त्या लढवल्या जातील आणि लढणार. आणि म्हणूनच पुढच्या सरकारला नाहीतरी आता तुम्ही पाहिलं एकतीस खासदार गेले म्हणजे जवळजवळ एकशे शहाऐंशी जागी धोक्याची घंटा सुरू झाली, ऑक्सिजन देणं सुरू झालंय. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे शहाऐंशी जागी, म्हणजे हे निश्चित झालंय की मग काही केलं तरी बीजेपी आणि त्यांच्या आलायचं विदर्भात महाराष्ट्रात राज्य येत नाही, विदर्भाचं राज्य केलं तरच त्यांना संधी आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना हे हा निर्णय करायला भाग पाडण्यासाठी येत्या पार्लमेंटच्या अधिवेशनात हा निर्णय व्हावा म्हणून हे आंदोलन आम्ही अति तीव्रपणे करतो.
आजपासनं पावसाची नक्षत्र सुरू झाली आहे, पावसाळा आहे, त्या पावसात आम्ही छत्र्या घेऊन जातो. आमची जेवढी ताकद आहे तेवढी, जेवढी साधन आहे आमच्याकडे तेवढी वापरून आम्ही हे आंदोलन करणार. लॉंग मार्च एक अर्थशास्त्राचा सिद्धांत आहे, इतर परिस्थिती तशीच असल्यास त्या तऱ्हेने आम्ही आंदोलन करतो. ही एक स्टॅट्युटरी वॉर्निंग आहे सेंट्रल गव्हर्नमेंटला की बा हे राज्य करा, अन्यथा तुमचं पुन्हा विदर्भात एकोणतीसशे पंधरा झाले, पुन्हा तुमची कोंबडी काही विदर्भात अंड टाकणार नाही, याची दक्षता घ्या आणि राज्य करा. हे एवढी स्टॅट्युटरी वॉर्निंगसाठी हा लॉंग मार्च आणि हे विदर्भाचा झेंडा फडकवायचं किंवा त्यांना सांगायचं आहे बा अब की बार विदर्भ की सरकार.
कदम साहेब, विषय असा आहे की आपण जे आंदोलन करत आहात ते म्हणले की बारा वाजता आंदोलन करत आहे, आपण मोजके लोक घेऊन आंदोलन करत आहात. या आंदोलनात युवकांचा सहभाग नाहीच आहे. आपण कुठेतरी कमी पडला आहात तर युवकांना विदर्भ राज्याची घोषणा झाला तर त्याचं काय महत्व आहे हे सांगण्यात आपण कुठेतरी मागे पडले आहात का? कारण की या आंदोलनात जे आहे आपल्यासारखे नेते तर आहेत, युवकांचा सहभाग खूप क्वचित प्रमाणात आहे. आणि आणि
गोष्टी आहे, मी आपल्याला खुल्या मनाने सांगतो, नऊ ऑगस्टच्या आंदोलनात फिफ्टी पर्सेंट तरुणांची डोकी आपण मोजून घ्यायची. जेवढी काही माणसं असतील त्यात पन्नास टक्के तरुण असतील हे आपण आम्ही त्या दिवशी आपल्याला प्रत्यक्ष दाखवून देऊ, कृतीने दाखवू. नंबर एक. नंबर दोन, राजकीय पक्षांनी सगळ्या सवयी तरुणांच्या बिघडवून टाकल्या. आना जाना खाना पिना. आता या निवडणुकीत तर तुम्ही पाहिलं, काही विषय होते का? जाहीरनाम्यावर चर्चा होती का? काही देशाच्या प्रश्नावर काही नाही. यांनी गोडं मारलं, यांनी गध मारलं, यांनी अमकं केलं, यांनी तमकं केलं. एकमेका राजकारणामध्ये टिप्पणी होणार. निंदकाचे घर असावे शेजारी हा लोकशाहीतला रोल त्यासाठी हवाय. पण या निवडणुकीत इश्यूवर काहीच नव्हतं. इश्यू हे नॉन इश्यू होते आणि नॉन इश्यू म्हणजे निव्वळ टीका टिप्पणी हेच विषय होते. त्यामुळे तरुणांच्या थोड्या आवडीनिवडी बिघडल्या. पण आम्ही आपल्याला खात्रीने सांगतो, या या नऊ ऑगस्टच्या आंदोलनात पन्नास टक्के तरुण असतील एवढी आम्ही आपल्याला खात्री देतो.
आपण म्हटलं की जे विदर्भात विषय आहे, विदर्भ राज्यामुळे झालाय, एका हे साहेब म्हणताय की विदर्भ राज्यामुळे झालाय.
मी तर असं म्हणतो की आमच्या, हो अगदी बरोबर आहे, विदर्भाच्या आंदोलनात पन्नास माणसं नाही, पण हे जग कसाच आहे, बोलणाऱ्याचे फुटाने खपणार आहे. तुम्ही आहे, सोशल मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, हे सगळं आंदोलन केवढं असलं तरी तुम्ही राईचा पर्वत केलाय, ते घराघरात नेलाय. आमचं पत्रक आम्ही घराघरात नेलाय. माणसं बाहेर आली नाही लढायला, याला कारण वेगळी आहे. कारण हे आंदोलन आज नाही, हे एकशे एकोणीस वर्षाचं आंदोलन आहे. एकोणीसशे पाच पासून आंदोलन वाढलं, दबलं, वाढलं, दबलं. ज्यानं काय केलं, जो जे वांछिलं तो ते लाव प्राणी जाता. आम्ही काही त्याच्यावर टिप्पणी करत नाही. किंवा आम्ही पण ती जपून ठेवा अंधार फार झाला, थोडा उजेड ठेवा अंधार फार झाला, शोधायत कस्तुरीच्या आहे तर पारधी हरण्य जपून ठेवा. म्हणून त्यांनी फक्त निखारा जीवन ठेवला, आम्ही फुंकर घातली, अंगाराने कार्य केले, आता ज्योत हवी, म्हणून आम्ही आंदोलन पुढे नेलं. आपण असं समजायचं कारण इतकं लॉंग टर्मचं आंदोलन देशात नाही, जगात कुठेच नाही.
तर एक प्रश्न असा उद्भवतो की काँग्रेस जे आहे ते आधीपासून आहे, त्यांनी विदर्भाची मागणी पूर्ण केली नाही, आपण तेव्हाही आंदोलन करत होता. भाजप सत्तेवर आल्यानंतर त्या विषय झाला नाही. गडकरी साहेब बोलले की सहा महिने विदर्भ करू, ते विसरून गेले कदाचित. आता भाजपही करत नाही, विपक्ष स्ट्रॉंग झाला तर काँग्रेसही त्यात करत नाही. म्हणजे तुम्ही पहिलेही दाव्याने विदर्भात तर आता होण्याचे काही चान्सेस दिसत नाही. मग अपेक्षा कोणाकडून करताय?
अपेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवायची, निर्णय केंद्र सरकारला करायचा आहे. घटनेच्या आर्टिकल तीन प्रमाणे केंद्र सरकार निर्णय करायचा, पार्लमेंट पुढे ठेवायचा, पार्लमेंटनी पास करायचा, पास झाल्यावर राष्ट्रपतीकडे सहीला पाठवायचा आणि राष्ट्रपतींनी राज्याच्या विधिमंडळाचे व्ह्यू जाणून घ्यायचे. यस म्हटलं तरी अडचण नाही, नाही म्हटलं तरी अडचण नाही. आणि आपण तेलंगणाच्या वेळेला पाहिलं, आंध्रच्या असेंब्लीने ठराव फेटाळला, फाडून टाकला, तरी ते राज्य झालंय. आणि केंद्राची स्ट्रॉंग पॉलिटिकल will जागृत करायसाठी म्हणून हे आंदोलन आम्ही या निमित्ताने सातत्याने करत राहणार, करत आहोत. आणि हे लक्षात ठेवायचं, जेव्हा त्यांची आसनं आता धोक्यात आली आहे, त्यांना माहीत झालं की आता महाराष्ट्रात सरकार येणे नाही भाजपचं, विदर्भ झाला तरच पॉसिबल आहे. म्हणून परिस्थिती त्यांना हे राज्य करायला भाग पाडणार आहे. आमचे प्रयत्न चालू असतील, तुमचं काम लोकांपर्यंत न्यायचं चालू असेल आणि हे निश्चित आहे सफल होगी तेरी आराधना, काय करू अशी सगळी स्थिती तयार होऊ लागली.
तरुण का नाही आहेत इथे? बरोबर आहे, खरं तर तरुणांनी जास्त जोराने इथे यायला पाहिजे. प्रत्यक्ष परिस्थिती आपण जर पाहिली तर विदर्भाच्या इतकी बेरोजगारी दुसऱ्या कुठल्या प्रदेशात नाही आणि त्यामुळे सगळा तरुण वर्ग ग्रामीण भागामधला तो रोजगारासाठी वणवण फिरतो आहे. दुसरी गोष्ट, तेलंगणाच्या उदाहरणावरून लक्षात घेता येतं की तिथे तरुणांनी हे सगळं चालवलं आंदोलन. त्यांना सांगण्यात आलं की तेलंगणा झाल्याबरोबर तुमच्यावरच्या केसेस मागे घेण्यात येतील आणि तेलंगणा झाल्यानंतर त्यांचे आपसातले जे पार्ट्यांचे मतभेद आहेत अजूनपर्यंत त्यांच्यावरच्या केसेस मागे घेतल्या गेल्या नाहीत. आणि ते मुलं म्हणतात की सर आम्ही सरकारी नोकऱ्यांसाठी अर्ज करू शकत नाही, आमच्यावर केसेस चालू आहेत. त्यामुळे तिथल्या जबाबदार माणसांनी ज्यांनी त्या तरुणांना एकत्र केलं त्यांनीच आपल्या विदर्भातले लोक तिथे गेले होते त्यांना भेटायला, त्यांनी सांगितलं कृपया, हा तुमच्यासाठी शब्द आहे बरं, कृपया तुम्ही तरुणांना याच्यामध्ये विनाकारण ओरडू नका, त्यांच्यावर परिवार अवलंबून असतो, म्हणून पहिले आपली शक्ती वापरून टाका, जेवढे येतील बरोबर ठीक आहे, ज्याची परिस्थिती आहे ते ठीक आहे, परंतु आज ही परिस्थिती आहे की तरुण त्याच्यामध्ये भाग घ्यायला त्याला पहिले नोकरी पाहिजे.
तेलंगणाचा विषय टोटल वेगळा आहे. ते आंदोलन.
आंदोलन झालं ते अग्रेसिव्ह आंदोलन झालं, ते लोक मंत्रालयावर चालले.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपण महाराष्ट्रात राहतो आणि आपण अशा पद्धतीने आंदोलन करत नाही, आपण संविधानाच्या अनुसरून आंदोलन करतो, पण त्या संविधानाला अनुसरून आंदोलन करण्यासाठीही युवक उभं नाही आहे. हा एक मोठी शोकांतिका विदर्भ राज्यासाठी आहे की नाही?
तुमचं मत आम्ही थोडंसं ग्राह्य धरू, आम्ही आंदोलन चालवतो, तो भाग एक आला. महत्वाचा मुद्दा एक लक्षात घ्या की या सरकारने, भाजपच्या सरकारने दोन हजार चौदा पासून आतापर्यंत कधीही विदर्भाचा प्रश्न विचारात घेतला नाही. तो प्रश्न आहे असंही कोणी दाखवलं नाही नेत्यांनी. ज्यांनी आंदोलन चालवले तेही दुसरीकडे माना वळवत आहेत. त्यामुळे प्रत्येकाला काय वाटतंय की मला मुंबई आपल्या कब्जामध्ये पाहिजे आणि त्याच्यासाठी विदर्भाचं आपण बोलू नका. मग नागपूरच्याही लोकांनी बोलायचं नाही, बुलढाण्याच्याही लोकांनी बोलायचं नाही. तर ही कोंडी फोडणे हे आमचं आजचं काम आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून एक जर आपण ज्याला सकारात्मक म्हणतो, म्हणून आमच्या आंदोलनाच्या कामाकडे जर तुम्ही सकारात्मक पाहिलं तर तुम्हाला असं दिसेल की हे आंदोलन आमच्या प्रयत्नामुळे अकराही जिल्ह्यामध्ये स्टेबल झालेलं आहे. आज जेव्हा चंद्रपूरमध्ये लोकसभेचा प्रश्न होता, आम्ही असं म्हटलं होतं की तुम्ही प्रश्न विचारा. आमच्या विदर्भवाद्यांनी प्रश्न विचारले आणि उमेदवाराच्या गाड्या परत गेल्या. हे घडलेलं आहे चंद्रपुरामध्ये. त्यामुळे ह्या ही लोक चळवळ असते, त्याच्यामध्ये लोक कधी वेगाने येतात, कधी हळूहळू येतात, त्याचं प्रबोधन करावं लागतं, तेही आम्ही करत असतो. त्याच्या आमच्याही लिमिटेशन आहेत किंवा अमाप असा पैसा नाही की ज्याच्यातून तुम्ही लोकांना विकत घेऊ शकाल, रोज रोजंदारीवर ठेवाल, तेही नाही होऊ शकत. त्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने जातो. तुमचा मुद्दा बरोबर आहे की त्याच्यामध्ये तरुण मुलगा यायला पाहिजे, परंतु रोजगारासाठी उतावीळ असलेला मुलगा तो पहिले रोजगाराची फिकीर करतो, त्या आंदोलनाची फिकीर नाही करू शकत. हे हे वास्तव आहे, ही सत्य परिस्थिती आहे. आणि म्हणून आमचा जो दुसरा आता नव्या सरकारच्या पुढे जो प्रश्न राहणार आहे, तर आम्ही स्वतःला लकी समजतो, आपणही लकी समजावं की आता त्यांना दोन मागासलेले प्रदेश बरोबर घेऊन राज्य करायचं आहे, बिहार आणि आंध्र प्रदेश, आणि ते त्यांना मागासलेपणाचे मागण्या करणार आहेत, स्पेशल कॉन्स्टिट्युशनल स्टेटस म्हणून. त्यावेळेला त्यांना लक्षात येईल या देशातले किती प्रदेश गरीब आहेत ते, तिथे विदर्भाचा मुद्दा जाईल. आणि त्यामुळे आमच्या कामाला, आम्ही तर काम करतच राहतो चळवळीचं म्हणून, ते करावंच लागणार आहे. त्याला एक वेगळी दिशा आजच्या या इलेक्शनमुळे मिळाली असंच मला म्हणायचं. समितीने सरकारच्याच आग्रहास्तव बॅकलॉग हा शब्द काढून टाकला रिपोर्टमधून आणि त्याला डेव्हलपमेंट गॅप म्हटलं. आणि त्याच्यात त्यांनी कारण असं दिलं की या बॅकलॉग शब्दामुळे लोकांच्या भावना विस्कळीत झाल्या आहेत आणि लोकांच्या अपेक्षा फार भयंकर वाढून गेल्या आहेत, त्याच्यामुळे आयडियाचं करप्शन होऊन राहिलं आहे. ते सगळं आम्ही ते खोडून काढलं. आणि आम्ही असं म्हटलं की चार रस्ते तुम्ही केले नाहीत म्हणून ते बॅकलॉगमध्ये गेले, ते पुन्हा रस्ते केले तर ती डेव्हलपमेंट नाही आहे का? म्हणजे तो बॅकलॉग आहे तो डेव्हलपमेंटचा बॅकलॉग आहे एवढं सुद्धा केळकर समितीने मान्य करू नये. आणि सरकारच्या आग्रहास्तव राजकारणाकरता तो शब्द बॅकलॉग काढून टाकला. कारण बॅकलॉग म्हणजे तुम्ही आमचं देणं लागता आणि डेव्हलप म्हणजे काय की केली नाही केली
तर आपण अं, कामगार या विषयातील सध्या विदर्भाचा बॅकलॉग किती आहे अं, रोजगारासंदर्भात?
आणि
नाही नाही, कशा विषयातला सांगा ना. विषय विदर्भातला नाही नाही कोणत्या विषयातला? म्हणजे इरिगेशनचा की सगळा?
इरिगेशनच्या सगळ्या.
इरिगेशनचा साठ हजार कोटीचा आहे. एकशे एकतीस प्रकल्प आमचे अपूर्ण आहे. चौदा लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आली नाही. आणि आमचा सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, पिण्याचं पाणी, ग्रामीण रस्ते, ग्रामीण रस्ते, ग्राम विकास, याच्या आदिवासी विकास, समाज कल्याणचा हा जवळजवळ पंधरा हजार कोटीचा, असा पंच्याहत्तर हजार कोटीचा अनुशेष आहे.
रस्ते.
हा अनुशेष भरून काढला. एक गोष्ट लक्षात एक लक्षात ठेवायची, ते म्हणतात अनुशेष भरून काढला. आज एक रुपयाचं काम आहे, दहा वर्षांनी कितीच होईल सर? साधं गणित आहे, साधं कॉमन सेन्स आहे. शेंबड्या पोराला विचारा की दरवर्षी आर्थिक वर्ष बदललं की साडेसात ते साडेबारा टक्क्यांनी C S R D S R वाढते, म्हणजे त्या कामाची किंमत वाढते. म्हणजे कालचं शंभर रुपयाचं काम यंदा साडेसात आणि आता चौसष्ट वर्षांनी त्याचं साठ हजार कोटीमध्ये रूपांतर झालंय. हे चित्र आहे.
तर खानदेव साहेब, नागपूर कराराच्या अनुसार जे आहे तेवीस टक्के स्थानिक लोकांना नोकरी मिळण्याचा विषय होता.
हो हो हो
जे काही प्रोजेक्ट नागपुरात झाले त्यात तेवीस टक्के रोजगार नागपूरकरांना मिळाला आहे, त्याचा काही डेटा आपल्याकडे आहे का?
नागपूरकरांना मिळाला. उलट आम्ही सरकारला म्हटलंय की एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत किंवा एकवीस पर्यंत बेरोजगारांची संख्या होती पंचेचाळीस लाख नावं नोंदलेले. कोरोनामुळे एकवीस लाख पोरांचा रोजगार गेलाय, हे सहासष्ट लाख झाले. विदर्भातल्या पोरांचा अनुशेष नोकऱ्यांचा हा चौदा लाख बेरोजगार आज विदर्भात शिल्लक आहे. This is the picture.
आता एक तुम्ही लक्षात घ्या की दर तिसऱ्या घरातला मुलगा मुलगी नागपुरातले आणि बाकीच्याही शहरातले मुंबई पुण्यात आहे. का म्हणून? तर आपल्या इथे उद्योग नाही, त्यांना रोजगार नाही, त्यांच्या क्वालिफिकेशनचा रोजगार नाही. आणि ते नसल्यामुळे यंदा मुलगा जातो तिथे, पुढच्या वर्षी त्याचे पालक जातात, इथलं कुटुंब गेलं.
म्हणजे त्या त्या निमित्ताने सांगतो, एक पुस्तिका आम्ही पब्लिश केलेली आहे, कोणबत्तूनवारांची आहे ती, ओसाड प्रदेश, ओसाड गावांचा प्रदेश, अशांत प्रदेश.
अशांत
त्याच्यामध्ये सरकारी आकडे आहेत की अनइनहॅबिटेड विलेजेस, अबेंडंट विलेजेस किती आहेत ओसाड झालेले, तर त्याच्यातली सत्तावीस शे गावं ही ओसाड आहेत, त्याच्यापैकी तेवीसशे विदर्भात आहेत. ही कशी काय झाली विदर्भातच, मग दुसऱ्या प्रदेशामध्ये का नाही झाली? तर त्यांना तिथे कोकणातल्या लोकांना रोजगार मिळतो, दक्षिण महाराष्ट्राच्या लोकांना रोजगार मिळतो, खानदेशच्या लोकांना रोजगार मिळतो, तिथून घाई नाही आहे पुण्या मुंबईकडे जाण्याची. इथे रोजगार नाही, इथून ते जातात आणि गावं ओसाड पडतात. म्हणून आपण ती पुस्तिका प्रकाशित केली आहे, ओसाड गावांचा अशांत प्रदेश. त्याचं सरकारने उत्तर द्यावं की सत्तावीसशे पैकी तेवीसशे गावं विदर्भात का म्हणून ओसाड आहेत. आणि हा नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी एकमेकाला विचारायचा प्रश्न आहे की आपला प्रदेश जर असा ओसाड होत राहील तर इथे राहील कोण? मग सगळी मुलं मुली मुंबई पुण्याकडे जातील. हा बोला.
ओसाड गावातील लोक राजकारणी मुंबईत चालले ना, ओसाड गावातील लोक मुंबईत चालले ना राहिले, म्हणूनच ते प्रॉब्लेम हा ओसाडच राहणार आहे.
हा हो
नाही, त्याचं कारण असं आहे सर, गावात एक म्हण आहे, तुम्हाला माहित आहे की नाही मला माहित, मी सांगतो, जेथं भरला दरा तोच गाव बरा.
नाही नाही नाही
माणसाचे ज्याचे बोट पाच बोट संध्याकाळी तोंडात जाईल त्याच गावाला तो मनुष्य जातो. एक लक्षात ठेवा, home sweet home, there's no place like home, there's no place like home, हे सगळ्यांना कळतं. पण सारे सोंग घेतले तरी पैशाचं सोंग घेता येत नाही. पैशाचं सोंग घेता आलं नाही ते पाच बोटात तोंडात जात नाही. आणि समाज म्हणतो कोर कोर झालं ऊन काय करते नवतरुण. ही सामाजिक अवस्था आहे, तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात घेण्यासारखी. आणि दुसरं ह्याच्यावर एक सरांच्या याला मी थोडंसं बुस्टिंग करतो, ज्या ज्या तऱ्हेने हे म्हटलं की महाराष्ट्र सरकार झाल्यावर महाराष्ट्र सरकारने एक इंडस्ट्रियल कॉरिडॉर तयार केला. तो कुठे आहे? मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक आणि नवी मुंबई या पाच जिल्ह्यात आहे. आणि जे म्हणून तज्ज्ञ शिक्षण घेतलेले पोरं आहे, इंजिनियर आहे, पॉलीचे डिप्लोमा होल्डर आहे, I T आयचे टेक्निशियन आहे, किंवा किंवा या याच्यामध्ये डिप्लोमा किंवा डिग्री घेतली आहे कॉम्प्युटरमध्ये, त्यांच्या कॅडरच्या नोकऱ्या यात फक्त इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये आहे. हालाकी सव्वीस पैकी तेवीस खनिज विदर्भात आहे, पण त्या रॉ मटेरियल आयजी और बायजी उदार सगळे कारखाने तिकडे आहे. आणि म्हणून आमचे पोरं टेक्निकल एज्युकेशन घेतल्यावर त्या इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये गेले. त्याचा दुष्परिणाम आम्ही भोगलाय की आम्हाला नऊच्या निवडणुकीमध्ये मतदारसंघाच्या फेररचनेनंतर आमचे चार विधानसभेचे मतदारसंघ कमी झाले स्थलांतरामुळे, एक लोकसभेचा मतदारसंघ कमी झाला. हे परिणाम पण आम्ही भोगतो ना लोकप्रतिनिधी कमी होण्याचे, हे तर डायरेक्ट कॉन्सिक्वेन्स आहे. पण येडे पे खाऊन येडे बनून पेढे खाणाऱ्या सरकारला त्याचं काही वाटत नाही. निर्लज्जम सदासुखी म्हणून हे सगळे आंदोलन करून ह्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचा आमचा छोटासा प्रयत्न आहे.
नाही एक एक मी मुद्दा असा, हा मुद्दा उपस्थित करतो, ज्या प्रदेशातून लोक नोकरीसाठी बाहेर जात असतील त्या प्रदेशाचा विकास होऊन राहिला हे कोणी मान्य करेल का?
नाही, दोन मिनिटं सर, झाला.
आणि जर विकास होत नसेल तर त्याच्यासाठी प्रयत्न करणं आणि राज्य मागणं हा आमचा मूलभूत अधिकार नाही का? तर सरकार केव्हा सम-, समजून घेईल तो भाग वेगळा आहे, पण प्रयत्न करणं आमचं काम आहे आणि तो का आम्ही करतोय.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. डब्ल्यू एच न्यूज सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.